धन्यवाद संदीप दादा, सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. लाईक केलं 3 नंबर, धन्यवाद दादा. खंडोबा जय मल्हार आयडीचं स्वागत आहे दादा, सर्व आयडीचं स्वागत आहे. दुसरी चालू केली का लाईव्ह? हो, दुसरी पण लाईव्ह चालू केली दादा. आपला वकील अनिल भाऊ या आयडीवर पण लाईव्ह चालू केली. 253 नंबर सब डन दादा, धन्यवाद संदीप दादा. 4 नंबर लाईक डन, धन्यवाद संदीप दादा. कमेंट करा सर्वांनी. जय हनुमान आयडीचं पण स्वागत आहे. जयशंकर जयशंकर संदीप दादा धन्यवाद. 254 नंबर डन केला आहे दादा. ओके, धन्यवाद संदीप दादा. 5 नंबर लाईक केल्याबद्दल धन्यवाद संदीप दादा. धन्यवाद संदीप दादा 5 नंबर लाईक केल्याबद्दल. जय हनुमान ID, Khandoba ID, Jaishankar Jai Malhar ID, Sandeep Sontakke ID, सर्व आयडीनी 5 आयडीने 5 लाईक केल्याबद्दल धन्यवाद दादा.
जयशंकर जयशंकर, धन्यवाद. ओके, धन्यवाद दादा. बंद करता काही लाईव्ह? नाही, चालूच आहे. तुम्हाला जसं सपोर्ट जमेल तसं सपोर्ट करा. संदीप दादा, मीनाक्षी ताई आलेले आहेत. अनिल दादा नमस्कार. नमस्कार. झालं का जेवण? Like done. Meenakshi ताई धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद मीनाक्षी ताई. झालं का तुमचं जेवण? कमेंट करा. खूप खूप धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल मीनाक्षी ताई. जय शिवराय, जय भीम, जय शिवराय, जय भीम. धन्यवाद ताई, सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. धन्यवाद ताई. स्वागत आहे. जयशंकर जयशंकर. धन्यवाद संदीप दादा. लाईक डन 3 नंबर. धन्यवाद संदीप दादा, धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. कमेंट करा सर्वांनी. जय भीम, जय शिवराय, जय भीम, जय शिवराय. मोठे कमेंट करा मीनाक्षी ताई. काय आता हाईड होणार नाही कमेंट. ब्लू दिलं आहे तुम्हाला. धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी, धन्यवाद. मोठी कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. संदीप दादा आहेत का? कमेंट करा. धन्यवाद माऊली, माऊली सपोर्टिंग कमेंट धन्यवाद.
विठ्ठल विठ्ठल. धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी. मीनाक्षी ताई म्हणतात बाई बाई बाई, काय झालं मीनाक्षी ताई? ताई, 5 आयडीने 5 लाईक डन. धन्यवाद संदीप दादा, धन्यवाद. धन्यवाद संदीप दादा. मीनाक्षी ताई, मीनाक्षी ताई नमस्कार म्हणतात संदीप दादा. संदीप दादा नमस्कार, झाले का जेवण? नमस्कार मनीषा ताई, स्वागत आहे लाईव्हवर. झालं का जेवण मनीषा ताई? कशा आहात? श्री स्वामी समर्थ. धन्यवाद सपोर्टिंग कमेंटसाठी मनीषा. ज्योतिबाच्या नावाने चांगलं, ज्योतिबाच्या नावाने चांगलं. जयशंकर जयशंकर. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद संदीप दादा. मनीषा ताई स्वागत झालेलं हो, जेवण झालं आहे शैलाताई. आणि इंस्टावर तुम्ही काय ब्लॉक केलं आहे का मला? तुमचं काही लाईव्ह वगैरे दिसत नाही, काय नाही. शैलाताई इमोजी पाठवत आहेत. संदीप दादा सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. धन्यवाद इमोजीसाठी. धन्यवाद धन्यवाद संदीप दादा. शैलाताई सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. नाही दादा, तुमची नाही, इंस्टावर लाईव्ह दिसली नाही. जय माताजी, जय माताजी. मनीषाताई धन्यवाद. मी का ब्लॉक करू मग? तुमची लाईव्ह कशी दिसत नाही मला? प्रायव्हेट लाईव्ह घेतली होती का इंस्टावर तुम्ही? शैलाताई नमस्कार. शैलाताई नमस्कार. फॅशन निघाली आहे, विचारायला लागतं.
दादा, मी ब्लॉक केलं. ओके ओके, तुम्ही नाही ब्लॉक केलं, पण आता ब्लॉक करायची फॅशन निघाली आहे युट्यूबवर. इंस्टा लाईव्ह का? हो संदीप दादा. नाही दादा, तुमचा नाही विषय. संदीप दादा नमस्कार म्हणतायत. शैलाताई, जेवण झालं माझं दादा. ओके मनीषाताई, धन्यवाद. मी नाही बोलणार दादा, नमस्कार. मीनाक्षीताई म्हणतायत. संदीप दादा असतायत. जयशंकर जयशंकर. सपोर्ट घेतात, नंतर ब्लॉक करून टाकतात लोक. आता काय करायचं, उपाय नाही. स्वार्थी लोकांवर काहीच करू शकत नाही आपण. मतलबी स्वार्थी लोकांचं तसंच असतं. मनीषा ताई, सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. पांडुरंग पांडुरंग. मीनाक्षी ताई धन्यवाद. शैलाताई रागात बघतायत. काय झालं शैलाताई? तुम्हाला नाही बोलत हो ताई. शैलाताई, तुम्ही ब्लॉक नाही केलं ना, ज्यांनी ब्लॉक केलं त्याला बोलत आहे. जयशंकर जयशंकर. मी मतलबी तुम्ही नाही हो, तुम्ही नाही केलं कोणीतरी ब्लॉक मला लाईव्हवर. ठीक आहे, करू दे, काय हरकत नाही. शैलाताई रडू नका. शैलाताईसाठी चॉकलेट संदीप दादांनी दिलं आहे. मीनाक्षी ताई, सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. कोण आहे ती? आहेत आहेत, जाऊ द्या, सोडा विषय. जे आहे ते आहेत, चांगलंच आहे. जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. शैलाताई धन्यवाद. संदीप दादा, मीनाक्षीताई म्हणतायत. संदीप दादा धन्यवाद. शैलाताई म्हणतायत. गुड नाईट, शुभरात्री दादा. मनीषाताई धन्यवाद सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल. सर्वांना जेवण झालं का विचारायचं विसरून गेला आज. शैलाताई, मीनाक्षीताई, मनीषाताई, संदीप दादा, मनीषाताई, सगळ्यांचं जेवण झालं का? कमेंट करा. सर्व ताईदादांसाठी बघा काय काय आणलेलं आहे. ॲपल, स्ट्रॉबेरी, चॉकलेट, कॅडबरी आणि काय आहे, पाणी.
जय शिवराय. धन्यवाद मीनाक्षीताई. आवाज नाही येत. आता येतो का आवाज? धन्यवाद मनीषाताई सपोर्टिंग कमेंटसाठी. धन्यवाद. रामकृष्ण हरी. ज्योतिबाच्या नावाने सांग भलं. राधे राधे. बाय, गुड नाईट दादा, शुभरात्री. शुभरात्री मनीषाताई, धन्यवाद सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल. शैलाताई, आपली दुसरी लाईव्ह पण चालू आहे, कट्टर भीम सैनिक या आयडीवर पण लाईव्ह चालू आहे. जयशंकर, जयशंकर. आवाज नाही येत. आता येत आहे आवाज. धन्यवाद मनीषाताई सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल. लाईव्हवर आल्यावर खूप धन्यवाद. Bye, good night. शैलाताई कमेंट करा, संदीप दादा कमेंट करा आजच्या लाईव्हवर. कमेंट करा सर्वांनी. धन्यवाद, धन्यवाद संदीप दादा, सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. कमेंट नाही दिसत का दादा? दिसते कमेंट? कमेंट दिसत आहे संदीप दादा. धन्यवाद, धन्यवाद. जयशंकर, जयशंकर. मोठे कमेंट दिसत आहे दादा. कमेंट करा सर्वांनी. धन्यवाद संदीप दादा.
धन्यवाद संदीप दादा सपोर्ट कमेंट केल्याबद्दल.
धन्यवाद संदीप दादा, सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. ओके दादा, बाय, काळजी घ्या, भेटू उद्या. ओके दादा, संदीप दादा, गुड नाईट. मी पण लाईव्ह बंद करतो आता. बाय संदीप दादा, बाय. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.